बाउट चालू होतील. चला 97 किलो वरती या.
97 किलो चला पहलवान. महाराष्ट्र केसरी वेताळ शेळके
86 किलो, 86 आला, 86.
86, माफ करा, वेताळ शेळके पुणे मुक्कामी सराव करतोय आणि पृथ्वीराज पाटील कोल्हापूर मुक्कामी सराव करतोय.
टेक्निकल टीम कृपा आपण फिल्म तयार ठेवा. टेक्निकल टीम फिल्म तयार ठेवायची आहे.
चला ब्ल्यू कोण आहे? 86,
दादा पुण्याला जाणार काय कोल्हापूरला जाणार हे फैसला एक तासानंतर होणार आहे.
साहेबांच्या अगोदर आपल्याला ते लावायची. सत्काराच्या पूर्वी टेक्निकल टीम तयार राहा.
86 मॅट विभाग, 86 मॅट विभाग कोण आहे खेळाडू? पुकरा बटुक जाधव.
हा sir,
blue blue referee
Technical team
हा एक मिनिट हा
द्या.
Pawan, Pawan, Pawan.
sir, Jadhav sir, अण्णा 86 kilo red कॉस्ट्युमचा पैलवान आलेला आहे, ब्ल्यू कॉस्ट्युम पैलवान, दोन्ही पैलवान सर आलेले आहेत. पण सरपंच जागा द्या.
97 आणि 86च्या गोल्डच्या कुस्त्या झाल्यानंतर लगेच महाराष्ट्र केसरीची कुस्ती घेतली जाईल. गोल्डच्या कुस्त्या झाल्यानंतर लगेच महाराष्ट्र केसरीची कुस्ती घेतली जाईल. पहिलवान
अनिकेत मडवी कल्याण रेड कॉस्ट्युम आणि मुंजीर सरनवत धाराशिव ब्ल्यू कॉस्ट्युम मुंतजीर. पंच सरपंच द्या.
माती आखाडा क्रमांक 1 वर 86 किलो वजन गटातली फायनल कुस्ती आता लागणार आहे.
सरपंच म्हणून धनंजय महाडिक सांगली.
सौरभ काकडे बीड लालपेठ आणि कौतुक ढापळे कोल्हापूर
86 माती
आखाडा प्रमुख
जिल्हा निळेपेठ.
विभाग, चला गोल्डसाठी 86 माती विभाग गोल्डची कुस्ती.
सचिन आवळे सर, साईड पंच,
टेक्निकल टीम तयार राहा. टेक्निकल टीम फिल्म तयार राहा.
साईड पंच विलास पाटील कोल्हापूर.
फिल्म लावणार आहोत सस्ते साहेबांना धन्यवाद. दुसरी गोष्ट अशी आहे की काही मान्यवर आदरणीय साहेबांचा सन्मान होणार आणि त्यानंतर काही मान्यवरांच्या शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त होतील.
सौरभ काकडे बीड लालपेठ चला first call. Saurabh Kakade Beed Lalpeth first call आणि कौतुक ढापळे कोल्हापूर जिल्हा निळेपेठ फर्स्ट कॉल. 86 किलो वजन गटातील फायनल कुस्तीसाठी दोन्ही पैलवानांना पुकार दिलेला आहे. पैलवान माती आखाडा क्रमांक 1 वर चला.
86 किलो फायनल आणि 97 किलो फायनल झाल्यानंतर पृथ्वीराज पाटील कोल्हापूर आणि वेताळ शेळके पुणे ही अशी कुस्ती महाराष्ट्र केसरीची अंतिम कुस्ती या दोन कुस्त्या झाल्यानंतर होणार आहे. प्रेक्षकांनी याची नोंद घ्यावी. 86 किलोची फायनलची कुस्ती सरपंच म्हणून धनंजय महाडिक सर सांगली, साईड पंच म्हणून विलास पाटील आणि आखाडा प्रमुख म्हणून सचिन आवळे कुस्ती आणि कंट्रोलर म्हणून हनुमंत जाधव सर सांगली PSI.
धन्यवाद. सन्मान सुरू होत आहेत. सर्वात प्रथम देशाचे नेते
हो, 86 किलोची
कुस्तीगीर परिषदेचे सर्व पदाधिकारी आहेत, त्यांना विनंती आहे कृपा आपण पुढे यावं. महाराष्ट्र कुस्तीगीर परिषदेचे सर्व पदाधिकाऱ्यांच्या शुभ हस्ते देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान केला जातोय.
86 किलोची फायनलची कुस्ती, सुवर्ण पदक आणि रौप्य पदकाची कुस्ती मॅट क्रमांक 2 वरती लागलेली आहे. लाल कास्टूम मध्ये अनिकेत कल्याणचा पैलवान, या कास्टूम मध्ये मृत्युंजय सरनावा धाराशिवचा पैलवान अशी कुस्ती. हो,
धन्यवाद. विनंती आहे महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान केला जातोय, त्याचा स्वीकार करण्यासाठी विनंती आहे आपण पुढे यावं.
हो,
आदरणीय बाळासाहेब लांडगे, सन्माननीय नामदेवरावजी मोहिते पाटील त्यांचे सर्व सहकारी सन्मान करण्यासाठी आपण पुढे यावं.
बाप रे बाप, मॅट क्रमांक 2 वरती एकच फाईट आणि वातावरण टाईट.
महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं सन्मान केला जातोय.
संपलेल्या कुस्तीमध्ये मृत्युंजय सरनोबत धाराशिव सुवर्ण पदकाचा मानकरी.
धन्यवाद. सन्मान करण्यासाठी महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या वतीनं देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचा सन्मान आदरणीय बाळासाहेबजी लांडगे आणि नामदेवरावजी मोहिते साहेबांना विनंती आहे आज सन्मान करण्यासाठी आपण पुढे यावं.
माती आखाडा क्रमांक 1 वर 86 किलो वजन गटाची फायनल कुस्ती लागते. सौरभ काकडे बीड लालपेठ आणि कौतुक डापळे कोल्हापूर जिल्हा निळेपेठ. आणि ऑफिशियल सरपंच म्हणून विनायक पाटील सर सांगली आणि साईड पंच म्हणून नवनाथ डमाळ सर. कुस्ती चालू करायची का? हा, चालू करा. आणि साईड पंच म्हणून हरिदास मस्के सर आणि औरंगाबाद आणि.